नमस्कार, मी साक्षी पांचाळ News Uncutच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. ऋषी पंचमी निमित्त आज पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ गणपती समोर हजारोच्या संख्येने महिलांनी अथर्वशीर्ष पठण केलं. ऊर्जेने भरलेल्या वातावरणामध्ये हजारो महिलांच्या गर्दीचा उच्चांक या निमित्तानेच पाहायला मिळाला. तर या उपक्रमाचे अंदाजे चाळीसवं वर्ष असून अथर्व शीर्षासोबतच महाआरती आणि गणरायाचा गजर करत महिलांनी स्त्री शक्तीचा जागर केलाय. भर पावसात मध्यरात्री दोन वाजल्यापासून पारंपरिक वेशात महिलांनी या उपक्रमाकरिता हजेरी लावण्यास सुरुवात केली होती. पुण्यातील कोथरूड विधानसभा मतदारसंघात भाजपने आगामी निवडणुकीसाठी शतप्रतिशत विजयाची रणनीती आखली आहे. मागील निवडणुकीत भाजपला दोन जागा गमवाव्या लागल्या होत्या, त्यामुळे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी लक्ष केंद्रित केलंय. भाजपच्या याच प्रयत्नांमुळे यंदाची निवडणूक ठाकरे शिवसेना आणि काँग्रेससाठी मोठी आव्हानात्मक ठरू शकते. रेल्वे प्रवासात आता विमानाप्रमाणेच सामानाचं वजन तपासलं जाणार आहे. रेल्वे मंत्रालयाच्या नव्या नियमांनुसार प्रवाशांना फलाटावर प्रवेश करण्यापूर्वी सामानाचं वजन तपासणं आता बंधनकारक असणार आहे. जर सामान निर्धारित मर्यादेपेक्षा जास्त असेल तर प्रवाशांना दीड पट शुल्क भरावं लागेल. या नियमाची अंमलबजावणी करण्यासाठी पुणे रेल्वे स्थानकावर लवकरच इलेक्ट्रॉनिक वजन यंत्र बसवली जाणार आहेत. आंध्र प्रदेशातील विविध नगरपालिका संस्था आणि संस्थांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उच्चस्तरीय शिष्टमंडळाने पीसीएमसीच्या घन कचरा व्यवस्थापन उपक्रमांचा अभ्यास करण्यासाठी भेट दिली आहे. अनेक सुविधांचा क्षेत्रीय दौरा करणाऱ्या या पथकाने पीसीएमसीच्या पर्यावरणपूरक धोरणांबद्दल आणि शाश्वत शहरी व्यवस्थापनासाठी नाविन्यपूर्ण दृष्टिकोनाबद्दल कौतुक केलंय. सोन्याच्या दराप्रमाणे चांदीच्या दरातही मोठी वाढ झाली आहे. सध्या प्रति किलो चांदीचा भाव हा एक लाख सोळा हजार रुपयांवर जाऊन पोहोचलाय. तर या दरवाढीमुळे चांदीच्या दागिन्यांमध्ये भेसळ वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने एक सप्टेंबरपासून चांदीच्या दागिन्यांवर हॉलमार्किंग सक्तीचं केलंय. तर या निर्णयामुळे ग्राहकांना चांदीच्या शुद्धतेची खात्री मिळणार आहे. पुणे शहरातील विविध भागांमध्ये उभारलेल्या मोबाईल टॉवर कंपन्यांची पुणे महापालिकेचा तब्बल चार हजार दोनशे आठ कोटी रुपयांचा मिळकत कर थकवलाय. पुणे शहरात एकूण दोन हजार नऊशे तीस मोबाईल टॉवर असून यातील अनेक टॉवर विनापरवाना उभारला असल्याचा आरोप आहे. तर मोबाईल कंपन्या आणि महापालिका यांच्यात गेल्या काही वर्षांपासून मिळकत करावरून वाद सुरू असल्यामुळे ही थकबाकी आणखीन वाढतीये. तर ही प्रचंड रक्कम कशी वसूल करायची यावर आता मनपा आणि सरकारमध्ये चर्चा सुरू आहे.
पुण्याजवळील पिंपरी चिंचवड शहराच्या मोशी परिसरात नवीन इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट म्हणजेच I I एमची स्थापना होणार आहे. यासाठी मोशीमध्ये सत्तर एकर जागा देण्यास महसूल मंत्र्यांनी मान्यता देखील दिली आहे आणि आता ज्यामुळे या परिसराचा शैक्षणिक विकास होईल. हा प्रकल्प महाराष्ट्रासाठी महत्त्वाचा असून शिक्षण आणि रोजगाराच्या नवीन संध्या देखील निर्माण होणार आहेत. पुण्यातील प्रस्तावित पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी आता जमीन संपादनाची प्रक्रिया आणखीन वेगाने सुरू झाली आहे. राज्य सरकारने या प्रकल्पासाठी एक हजार सहाशे पन्नास एकर जमीन संपादनास मान्यता दिली आहे. यामुळे विमानतळाच्या कामाला आणखीन वेग मिळणार आहे. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांना मोठा दिलासा देण्यासाठी पुणे परिवहन विभागाने अभय योजना प्रस्तावित केली आहे. या योजनेअंतर्गत पंधरा दिवसात दंडाची रक्कम भरल्यास तब्बल पन्नास टक्के सूट मिळणार असून दुचाकी आणि रिक्षा चालकांसाठी पंच्याहत्तर टक्के दंड माफ करण्याचाही प्रस्ताव आहे. त्यामुळे सर्व वाहन चालकांनी नियमांचं पालन करावं असं आवाहन परिवहन विभागाने केलंय. उपराकार लक्ष्मण माने यांनी भटक्या विमुक्त समाजावर ओबीसी प्रवर्गात ठेवून अन्याय होत असल्याची टीका केली आहे. आजही या जमातींना ओबीसी प्रवर्गात ठेवून मोठा अन्याय होतोय. त्यामुळे भटक्या विमुक्त अ आणि ब या बेचाळीस जमातींसाठी स्वतंत्र संवर्ग निर्माण करून स्वतंत्र पुनर्वसन योजना आखाव्यात अशी मागणी यावेळी त्यांच्याकडून करण्यात आली आहे. या बातमीसह आपण पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पुण्यातील अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.